नमस्कार, स्वागत आहे आजच्या मिनी व्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसांनंतर आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून एक मराठी मूवी बघायला आलोय. ओळखा बघू. ऑफकोर्स नाच गं घुमा. हा मूवी आत्ता अमेरिकेमध्ये म्हणजे ॲक्च्युली ह्युस्टनमध्ये फक्त दोन दिवसांसाठी आला होता. शनिवार आणि रविवार दोन्ही दिवस एक एकच शो होते. तर आम्ही खूप आधीच ठरवलेलं, जेव्हा पण हा मूवी अमेरिकेमध्ये येईल त्यावेळेस आपण सगळ्यांनी हा बघायला जायचं आहे. ट्रेलर पण आम्हाला खूप आवडलेलं आणि मूवी तर कायच सांगू, तोही आम्हाला खूप आवडला आहे. या मूवीमधले जे मेन दोन कॅरेक्टर मुक्ता बर्वे आणि नम्रता संभेराव यांनी प्ले केलेत ना, यांच्याशी सगळ्यात जास्त रिलेट अमेरिकेतल्या किंवा भारताबाहेर राहणाऱ्या बायकांनी नक्कीच केलं असणार आहे. कारण की भारतातून बाहेर आल्यानंतरच कामवाल्या बाईची किंमत जास्त कळते. हा मूवी जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. लाईट हार्टेड एंटरटेनिंग मूवी आहे, बिलकुल मिस करू नका.